चहा नाशिकचा, आदर्श महाराष्ट्राचा या लोकप्रिय घोषवाक्याने ओळख निर्माण करणाऱ्या आदर्श अमृततुल्यच्या नव्या शाखेचे उद्घाटन सोमवार दिनांक 14 जुलै 2025 रोजी सकाळी 12 वाजता मोठ्या उत्साहात पार पडले. विशेष म्हणजे ही शाखा थेट नाशिकच्या जिल्हा परिषद भवनासमोर सुरू करण्यात आली असून येथे रोज भेट देणाऱ्या ग्रामीण भागातील सदस्य, अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना पारंपरिक दर्जेदार चहा सहज उपलब्ध होणार आहे. उद्घाटन सोहळ्यास माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोर, टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष प्रशांत राजेश काळे, युवासेना जिल्हा प्रमुख रुपेशजी पालकर, सरपंच सारूळ, युवा सेना नाशिक ग्रामीणचे जिल्हा प्रमुख सदानंद नवले आणि आदर्श उद्योग समूहाच्या संचालिका सौ सुनीता गुलाबराव चव्हाण यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी आदर्श अमृततुल्यचे संस्थापक ओंकार चव्हाण यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून कृतज्ञता व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचे निमंत्रक श्री विजय जगन्नाथ आरणे आणि श्री प्रतीक विजय आरणे होते. या नव्या शाखेमुळे नाशिककरांना दर्जेदार स्वच्छता आणि पारंपरिकतेचा संगम असलेला चहा अनुभवता येणार आहे. आदर्श अमृततुल्यचा चविष्ट प्रवास आता अधिक व्यापक होत आहे, हेच या उद्घाटनाचे वैशिष्ट्य ठरले आहे.
आदर्श अमृततुल्य या जिल्हा परिषद समोरील शाखेचा आज या ठिकाणी शुभारंभ होतोय. मला असं वाटतं का ही जवळजवळ 68वी शाखा ओमकार चव्हाण आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज सुरू होते. मला असं वाटतं का निश्चित कुठल्याही व्यवसायाला खरं तर एखादा मराठी माणूस काम करतोय आणि व्यवसाय करतो हा देखील एक चांगला आदर्श या माध्यमातून आपले ओमकार चव्हाण यांनी दाखवून दिलेला आहे. त्याचबरोबर इतक्या शाखा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्याकडे जाते आहे, त्यामध्ये देखील निश्चित चांगला असा स्वाद या ठिकाणी मिळतो. Location देखील अतिशय उत्कृष्ट ठिकाणी एका समोरच जिल्हा परिषद आहे. संपूर्ण ग्रामीण भागातील नागरिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी येत असतात आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित खात्री आहे का स्वादही देखील चांगला आहे आणि ग्राहक देखील आपल्याला सातत्याने ठिकाणी मिळणार आहेत आणि म्हणून निश्चित त्याला यश लाभेल अशा शुभेच्छा ओमकार चव्हाण आणि जे या शाखेचे संचालक येते यांना मी देतो. धन्यवाद.
आज गणेश चतुर्थी या शुभमुहूर्तावरती नाशिक येथील जिल्हा परिषद भवनच्या समोर आदर्श अमृततुल्य चहाची नवीन शाखेचा शुभारंभ हा मोठ्या उत्साहामध्ये नाशिकचे माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे, उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोर, युवासेना जिल्हा प्रमुख सदानंद अण्णा नवले, सरपंच सारूळ, त्याचप्रमाणे रुपेशजी पालकर, टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ काळे या सर्वांच्या शुभ हस्ते या नवीन दालनाचा शुभारंभ आज झालेला आहे. या आदर्श अमृततुल्य चहाच्या या नूतन शाखेच्या माध्यमातून जिल्हा परिषदे म्हटली की ग्रामीण भागातील सर्व जो काही गावगाडा असतो तो ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हाकला जातो. जिल्हा परिषद म्हणजे सर्व ग्रामीण भागाची तिजोरी आणि ह्या जिल्हा परिषदेमध्ये आमच्या ग्रामीण भागातील सर्व माता भगिनी, वडीलधारी व्यक्ती कामानिमित्त येत असतात. तर अशा ठिकाणी एक चांगला चहाचा कुठलाही ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध नव्हता. तर ही गोष्ट आमच्या यावेळेस लक्षात आली, तर त्या दिवसापासून आम्ही ह्या ठिकाणी व्यवसायाकरता ठिकाण शोधत होतो. एक महिनाभरापूर्वी आम्हाला हे ठिकाण भेटलं, त्यानंतर आम्ही इथे काम सुरू केलं आणि आज ह्या नूतन शाखेचा शुभारंभ होत आहे. मी ह्या शुभारंभ प्रसंगी आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठी उद्योजकांना व जे होऊ घातलेल्या उद्योजकांना एक आवाहन करतो की कुठेतरी सुरुवात करणं महत्त्वाचं असतं. मी आदर्श अमृततुल्य हा चहाचा जो व्यवसाय आहे हा 2019 साली सुरू केला होता. आज महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये आदर्श अमृततुल्यची शाखा आहे व ह्या माध्यमातून, ह्या शाखेंच्या जाळ्याच्या माध्यमातून, या प्रत्येक शाखेच्या माध्यमातून 30 ते 40 लोकांना रोजगार उपलब्ध होतो. तर मराठी माणसाने व्यवसायाकडे आज वळणं खूप गरजेचं आहे आणि व्यवसायाच्या माध्यमातूनच आपण आयुष्यामध्ये प्रगती करू शकतो. हा मूलमंत्र आपण जोपर्यंत आत्मसात करत नाही तोपर्यंत मराठी माणूस व्यवसायामध्ये पुढे येऊ शकणार नाही. तर माझ्या सर्व मराठी बांधवांना व महाराष्ट्रातील तमाम होऊ घातलेल्या उद्योजकांना आव्हान आहे, मी तुमचा एक भाऊ म्हणून आदर्श अमृततुल्य हा व्यवसायाचा एक पर्याय म्हणून आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तर मी कुठलीही फ्रँचायझी फीस घेत नाही, हा माझा वैयक्तिक पॅशन आहे म्हणून मी चहाच्या व्यवसायामध्ये आहे. तसं मी बघितलं तर मी सुरुवातीला इंजिनियर, त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यानंतर वकील, त्याच्यानंतर आदर्श अमृततुल्य, त्याच्यानंतर मी सनद घेतली, नंतर प्रॅक्टिस सुरू केली. तर आपण व्यवसाय सांभाळून इतरही गोष्टी करू शकतो. आज आदर्श अमृततुल्यचा संस्थापक म्हणून ह्या गोष्टीबद्दल मला सांगायला खूप आनंद होतो की चहाच्या व्यवसायाच्या माध्यमातून माणूस त्याच्या आयुष्यातील सर्व स्वप्न पूर्ण करू शकतो. दिसायला व्यवसाय छोटा आहे परंतु त्याच्या मागचं गणित खूप मोठं आहे. तर सर्व आपल्या युवा उद्योजकांनी याकडे बघणं गरजेचं आहे. मी आपल्या आवाहन करतो की आपण आमच्याकडे आदर्श अमृततुल्यच्या शाखेच्या माध्यमातून नक्की या. आम्ही तुम्हाला पैसे नाही परंतु एक आपला बांधव म्हणून नक्की मदत करू का तुमचा व्यवसाय कशा प्रकारे आदर्श अमृततुल्यच्या माध्यमातून चहाचा व्यवसाय सुरू करून देता येईल.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.